भावी केंद्रीय मंत्री अनंत गीते बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. नेमकं प्रकरण काय? रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 7 मे रोजी पार पडली आहे, तर 4 जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शिवसेनेचे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्यात मुख्य लढत मानली जात असतानाच गोरेगाव बस स्थानकाबाहेरील एका अतिउत्साही शिवसेनेच्या कार्यकर्त्याने थेट बॅनर लावून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलंय. या बॅनरवर भावी केंद्रीय मंत्री श्री अनंतजी गीते साहेब बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा मजकूर टाकण्यात आलाय. या अतिउत्साही कार्यकर्त्याने निवडणुकीचा निकाल लागण्याआधीच गीतेंना बहुमताने विजयी झाल्याच्या शुभेच्छा दिल्यात. एवढ्यावरच न थांबता भावी केंद्रीय मंत्री सुद्धा केले आहे. निकालाआधीच शुभेच्छा देणाऱ्या या कार्यकर्त्याने स्वतःचा फोटो बॅनरवर लावत निष्ठावंत शिवसैनिक चंद्रकांत यादव असे आपले नाव देखील टाकत सहसंपर्क तालुका प्रमुख म्हणून आपले पद देखील टाकले आहे. निकाल लागण्याआधीच अशा प्रकारचा बॅनर लावल्याने तालुक्यात चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे.